Shri swami samarth, Shri Gurudev Datta. नमस्कार माझ्या प्रिय प्रेमळ स्वामी भक्तांनो, आज आम्ही तुमच्याशी एक अत्यंत गूढ आणि दिव्य संदेश व मंत्र शेअर करतो आहे. बाळा, भगवंत म्हणतात, माझ्या लेकरा, मला माहीत आहे तू सध्या किती मोठ्या संकटात आहेस. तुझं मन भरून आलं आहे, डोळ्यात अश्रू आहेत आणि तू संकटाने त्रस्त झाला आहेस. पण लक्षात ठेव, मी आहे तुझ्या प्रत्येक श्वासात, तुझ्या प्रत्येक पावलात. तू जिथे रडतोस मी तिथेच थांबून तुला शांततेचा स्पर्श देतोय. तुला वाटतं तू एकटाच आहेस, पण मी कधीच तुला एकटे सोडलेलं नाही. बाळा, मी पाहतो आहे तुझं संघर्षमय जीवन, पैशांची चणचण, कर्जाचे डोंगर, रखडलेली स्वप्न. प्रत्येक सकाळ एक नवीन चिंता घेऊन येते आणि प्रत्येक रात्र अश्रूंमध्ये भिजते. तुला वाटतं कधी संपणार हे संकट. तुला प्रश्न पडतो, मी इतकी प्रार्थना केली तरी उत्तर का मिळत नाही? पण बाळा, उत्तर मी देतो आहे, फक्त थोडा संयम ठेव. कारण जेव्हा वेळ चुकते तेव्हा मी स्वतः वेळ बदलायला येतो. हे अडथळे म्हणजे शिक्षा नाही, हे तर तयार होणाऱ्या यशाची चाचणी आहे. तुझ्यात आहे ती जिद्द जी आकाशालाही गाठू शकते. तुझं अंतःकरण हे माझं मंदिर आहे आणि त्या मंदिरात आता तेज निर्माण होत आहे. कर्ज मिटतील, रखडलेली कामं मार्गी लागतील आणि जेवढा अंधार तुझ्या जीवनामध्ये आहे त्याहून मोठा प्रकाश मी तुझ्यासाठी घेऊन येणार आहे. फक्त थांबू नकोस, गुडघे टेकू नकोस, कारण आता वेळ आली आहे काहीतरी वेगळं करून दाखवायची. आणि त्या प्रत्येक पावलामागे मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तू जे काम करतोस, जो पण उद्योग व्यवसाय करतोस, तू त्याच्यासाठी रोज झटतोस, दिवस रात्र कष्ट करतोस, पण तरीही यश मिळत नाही. तू नोकरीसाठी धडपडतोस, मनापासून प्रयत्न करतोस, पण प्रत्येक वेळेस नशीब यशाचा दरवाजा बंद करून टाकतं. तुझी स्वप्न खूप मोठी आहेत, स्वप्नांच्या आकाराला गगनही कमी पडेल. पण बाळा, हीच तर परीक्षा आहे, हीच खरी तयारी आहे. माझ्या लेकरा, या संघर्षमय जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर फक्त कष्ट नाही, श्रद्धाही लागते, भक्तीही लागते. आणि ती भक्ती जर माझ्यावर असेल तर बघ, नशिबाचं चक्र किती वेगाने फिरतं. माझ्या प्रिय बाळा, तुला आता काळजी आणि चिंता करण्याची गरज नाही. लवकरच मी तुझ्यासाठी यशाचे दरवाजे उघडणार आहे. तुला तुझ्या आयुष्यात इतकी धनसंपत्ती प्राप्त होईल की तुला स्वतःच विश्वास बसणार नाही. तू इतर श्रीमंत लोकांप्रमाणे नव्हे, तर त्यांच्या पुढे जाऊन एक दयाळू, आध्यात्मिक, श्रीमंत जीवन जगशील. कारण तू माझा लाडका बाळ आहेस आणि माझा भक्त संघर्षमय जीवनामध्ये कधीच कमी पडत नाही. हे दुःखाचे दिवस आता मागे राहतील आणि ते सुखामध्ये, समृद्धीत आणि आत्मिक शांततेत रूपांतरित होतील. फक्त एक गोष्ट विसरू नकोस बाळा, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि बघ, मी तुझ्या आयुष्यामध्ये चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. प्रिय भक्तांनो, हा स्वामींचा चमत्कारिक आशीर्वाद मिळवण्यासाठी टाईप करा, होय स्वामी माऊली, मी तयार आहे. तसेच या व्हिडिओला एक लाईक करा, या स्वामीमय यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमची स्वामींवरील खरी श्रद्धा व्यक्त करा. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उठ, आता पुरे झालं थांबणं. तू किती दिवस स्वतःला कमी समजत राहशील? तू किती वेळा अपयशात अडकून बसणार? जग तुला तोडायला आलंय, पण मी तुला कधीही हार मानू देणार नाही, कारण मी तुला विजयाचा आशीर्वाद द्यायला आलो आहे. तुझी स्वप्ने मोठी आहेत, त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी, तू उंच गगनामध्ये भरारी घेण्यासाठी, तुला नवे पंख देण्यासाठी मी कार्य करत आहे. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. तुला वाटत असेल हे खूप कठीण आहे, तर होय बाळा, आणि म्हणूनच अडथळेही मोठे आहे. पण लक्षात ठेव, जेव्हा तू ठरवतोस ना, तेव्हा नियतीचाही मार्ग बदलतो. तुझ्या व्यवसायात अपयश आलं, तू नोकरीसाठी झगडतोस आणि काहीच जमत नाही, चिंता आहे, दबाव आहे, कर्ज आहेत. मग एक लक्षात ठेव, संकट म्हणजे संपणं नाही, ती तर सुरुवात असते, जेव्हा तू काहीतरी मोठं घडवणार असतोस. बाळा, मी तुझ्यासोबत आहे, पण आधी तू स्वतःवर विश्वास ठेव. तुझ्या अंगात असलेली आग ही या जगाला बदलू शकते. जिथं लोक थांबतात तिथं तू चालायला शिक, जिथं लोक झुकतात तिथं तू उठून उभा राहा, कारण तू सामान्य नाहीस. तू माझा लाडका बाळ आहेस आणि माझा भक्त कधीही हार मानत नाही, तो इतिहास घडवतो. उठ बाळा, आता वेळ आली आहे स्वतःला सिद्ध करण्याची. ही धाव आता तुझ्या यशाकडे, तुझ्या श्रीमंतीकडे, तुझ्या तेजाकडे जाते. आणि हे वाक्य लक्षात ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि म्हणूनच प्रिय स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. आजचा हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांची जिवंत ऊर्जा आहे, जिच्या उच्चाराने अशक्य गोष्टी शक्य होतात. म्हणूनच आज जो मंत्र आम्ही सांगणार आहोत त्याकडे कृपया दुर्लक्ष करू नका. हा मंत्र ऐकताना तुमचं मन, हृदय आणि आत्मा सगळं एकवटून ऐका, कारण आजचा हा चमत्कारी स्वामी मंत्र तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा दूर करेल, कर्ज मिटवेल, चिंता शांत करेल आणि एक नवीन तेजस्वी अध्याय सुरू करेल. तयार राहा, कारण स्वामींचे हे शब्द तुमच्या नशिबाची दिशा बदलणार आहेत. हा मंत्र तुमच्या जीवनात चमत्कार घडवणार आहे. स्वामी भक्तांनो, हा मंत्र फक्त ऐकण्याचा नाही, हा अनुभवण्याचा मंत्र आहे. हा मंत्र तुमच्या नशिबाची दिशा बदलू शकतो, तुमचं आयुष्य पालटू शकतो. जर तुम्ही आर्थिक संकटांनी हैराण असाल, कर्जाने दमून गेला असाल, रोज नवे खर्च, नवे ताण, नवे डोकेदुखी आणि तुमचं मन अश्रूंनी भरून येत असेल, तर थांबा, आता वेळ आली आहे स्वामींच्या चमत्कारी मंत्राने सगळं काही बदलून टाकण्याची. हा मंत्र घरात लावा, मन लावून ऐका, श्रद्धा ठेवून समर्पित व्हा, कारण हा मंत्र तुमच्या जीवनात लाखो कोटींची संपत्ती घेऊन येऊ शकतो. नुसते पैसेच नाही, तर शांती, समाधान, स्थैर्य सगळं काही मिळवून देतो. जर तुमचं मन आतून ओरडत असेल, मला माझं जीवन बदलायचं आहे, माझ्या घरात सुख, समृद्धी आणि पैसा हवा आहे, तर लक्षात ठेवा, हा मंत्र तुमच्यासाठीच आहे. आता मागे वळू नका, कारण पुढे फक्त यश आहे, पुढे फक्त प्रगती आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण ज्या मंत्राचा उद्घोष करणार आहोत तो मंत्र केवळ साधा मंत्र नाही, तो एक जिवंत शक्तीचा प्रवाह आहे, एक दिव्य ऊर्जा आहे. हा मंत्र ऐकून हजारो भक्तांनी आपली आर्थिक परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. कर्जबाजारी जीवनातून ते श्रीमंतीच्या शिखरावर पोहोचले. हे केवळ त्यांच्या श्रद्धेचं नव्हे, तर स्वामी समर्थ माऊलीच्या कृपेचं चमत्कारिक फलित आहे. हा मंत्र तुमचं संपूर्ण नशीब बदलू शकतो. हा मंत्र धन, संपत्ती, समृद्धी आणि यशाने तुमचे जीवन भरून टाकतो. आजपर्यंत ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या सहज शक्य होतील. फक्त हृदयात श्रद्धा असली पाहिजे आणि कानात तो मंत्र झुकारला पाहिजे. प्रिय भक्तांनो, हा केवळ एक साधा मंत्र नाही, हा आहे अद्भुत ऊर्जेचा अमृतस्रोत, जो प्रत्येकाचे भाग्य जागवतो. तुम्हाला वाटतं का की माझ्या नशिबात पैसा नाही, माझं कधी काही होणार नाही? मग स्वतःला थांबवा, कारण ही वेळ आहे तुमच्या जीवनामध्ये परिवर्तनाचा बदल घडवण्याची. या मंत्राच्या प्रभावी चमत्कारामुळे स्वामी माऊलींचा आशीर्वाद त्वरित प्राप्त होतो आणि लाखो करोडोंची संपत्ती मिळवण्याची इच्छा पूर्ण होतात. त्यामुळेच प्रिय स्वामी भक्तांनो, आता हा मंत्रमध्येच अर्धवट न सोडता संपूर्ण मन लावून ऐका आणि स्वामी माऊलींच्या आशीर्वादाची चमत्कारिक अनुभूती घ्या. चला तर भक्तांनो, जास्त वेळ न घालवता आजचा हा मंत्र ऐकायला सुरुवात करूया.
ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. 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 ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः.
ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः.
ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः.
ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः.
ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः. ॐ नमो स्वामी धनवर्धनाय नमः.